मविआला कौल मिळाल्यास पंढरपूर शिर्डीतही चरबीयुक्त लाडे वाटले जाऊ शकतात. तिरुपती प्रसाद प्रकरणानंतर भाजप नेते सुनील देवधरांचा दावा. उपोषणाच्या चौथ्या दिवशी जरांगे पाटलांची तब्येत खालावली. जरांगेंना पाहून मराठा बांधवांना अश्रू अनावर. जरांगेंच्या मागण्यांना विरोध करत पुन्हा लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सुरू. काहीही झालं तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको, हाकेंची भूमिका. मविआत मोठा भाऊ कोण यावरून वाद. काँग्रेसचा मोठा भाऊ रमेश चेन्नीथलांचा दावा, तर काँग्रेसच्या जागा वाढण्यास सेनेचं योगदान. खुमखुमी असल्यास स्वतंत्र लढून बघा, राऊतांचं जोरदार उत्तर.
मुख्यमंत्री होणार, महाविकास आघाडीचा काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल.
महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच, बाळासाहेब थोरातांचं वक्तव्य. तर जागा वाटपाआधीच मुख्यमंत्री पदावर दावा करू नका, संजय राऊतांचा congress नेत्यांना सल्ला. ऐन विधानसभेआधी दोन्ही शिवसेना रंगमंचावर करणार प्रचार. शिंदे सेनेकडून मला काहीतरी सांगायचं आहे, तर ठाकरे सेनेकडून 50 खोके एकदम ओके नाटक लवकरच येणार. अशोक चव्हाण यांचे मेवणे भास्करराव खतगावकरांची काँग्रेसमध्ये घरवापसी, तर भुजबळांचे निकटवर्तीय ईश्वर बाळबुद्धेंचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. मविआ सरकारनं विकास कामांना ब्रेक लावला होता. पंतप्रधान मोदींचा मविआवर निशाणा, तर मविआनं केवळ शेतकऱ्यांच्या नावावर राजकारण केलं असल्याचीही टीका. पुण्यात समाधान चौकात भगदाड पडून ट्रक खड्ड्यात, महापालिका प्रशासन घटनास्थळी दाखल.